दादा नमस्ते, आपलं नाव सांगा दादा.
नमस्ते. राहुल दिनकर उचकल, तालुका पुरंदर, जिल्हा वीर.
गाव कुठलं? तालुका
तालुका पुरंदर, जिल्हा आपलं गाव वीर.
वीरचं का? बरं, आज काय सांगाल? मला एक जणांनी सांगितलं मित्रांनी की तुमच्या नंदीने आज पहिलाच गुलाल केलाय
हा आज अं, बैलाचा पहिलाच गुलाल झाला आणि तो पण महाराष्ट्र केसरीचा गुलाल.
महाराष्ट्र केसरीचा. म्हणजे किती दिवसाचा संघर्ष करावा लागला साधारणतः?
तसा हा बैलाचा संघर्ष लहानपणीपासून संघर्ष चालू आहे ह्याचा. पण आता माझ्याकडे बैल घेतलाय मी आता चालूला.
बर बर
आपल्याकडे आल्यापासून नऊ मैदान झाले, प्रत्येक मैदानात बैल गट काढतोय.
हां बर
सेमीला बैलाला उलट्या खांदावर कड लागायची, त्याच्यामुळे बैल मार खायचा.
बर अजून एक पण गुलाल घेतला नव्हता?
आत्ता एक पण गुलाल नव्हता.
किती वर्ष या क्षेत्रात आहे?
अं, क्षेत्रात भरपूर दिवसापासून क्षेत्रात या.
हा नंदी किती दिवसापासून पळतो?
हा बैल आत्ता आपल्याकडे एक महिना झाला आहे.
नाव सांगा की त्याचं.
ह्याचं नाव वजीर.
वजीर.
हा वजीर मुळशीतला बैल आहे हा.
वजीर हां
शैलेश भाऊ पवार आणि सनील शिंदे यांचा बैल आहे. पण हा बैल आत- हा पुणे जिल्हा केसरीचे आयोजक त्यांचा बैल आहे.
बर, आपले पुणे जिल्हा केसरीचे आयोजक. बर, आणि दुसरं म्हणजे विशेष म्हणजे दादा एक महाराष्ट्रातले उत्कृष्ट आयोजक म्हणून पाहिलं जातं सनी भाऊंकडं, आणि त्यांना तर लय आनंद झाला असेल का हो?
हो, सनील भाऊ लय आनंद, भाऊ रडले.
रडले होय.
हो, भाऊक झाले भाऊ.
बघा मित्रांनो, सर्व सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा हा बैल आहे. सनी भाऊ पण आयोजक आहेत आणि त्याचबरोबर ह्यांच्याकडे सांभाळायला असतो तुमच्याकडे सगळा, आणि एवढं मोठं कष्ट करतात.
हो,
किती म्हणजे किती दिवस वेट करावं लागलं?
आता माझ्याकडे आणल्यापासून बैल एकच महिन्याला बैल आला आपल्याकडं.
बर
जाईल त्या मैदानात नऊ मैदान गेले टोटल, आजचं दहावं मैदान. जाईल त्या मैदानात बैल गट काढतोय.
बर हं.
सीमेला बैलाला कड लागायची, काही ना काहीतरी बैलाचं प्रॉब्लेम यायचा. एकदा गाडी राहिली पण थोडी फॉल झाली होती, त्याच्यामुळं गुलाल नाही झाला.
हं. नाही झाला. आणि आज पायरा कोण होतं?
आजचं दहावं मैदान डायरेक्ट. आज साव हे होता, सरदार होता का कपिलचा.
सरदार होता. कपिल, कापिलचा कापिलचा सरदार होता.
हा कापिल कापिलचा सरदार.
नियोजन कोणी केलं?
अं, नियोजन त्यांच्या मालकानेच केला होता. त्यांचा एक कॉल आला होता मला की आपण असं मैदानाला गाडी हाणायची का. बरं म्हटलं चालतं. एक आमचं दोन शब्दात नियोजन झालं. मला हाणू म्हणलं गाडी, काय अडचण नाही.
बर बर आणि त्याचा फायदा झाला का?
हा त्याचा फायदाच झाला, डायरेक्ट महाराष्ट्र केसरी झाला बैल.
महाराष्ट्र केसरीचा गुलाल भेटला. लय आनंद का दादा हे गुलाल?
लय आनंद म्हणजे माणसं या गुलालासाठी लय झटतात.
हां,
गुलाल तर सगळेच असतात, पण महाराष्ट्र केसरीचा किताबाचा गुलाल म्हणजे तो लय आमच्यासाठी महत्त्वाचा गुलाल आहे.
ते लय महत्त्वाचा गुलाल आहे. बघा मित्रांनो, शैलेश भाऊ पवार यांचा हा वजीर आहे आणि हे दादा खूप म्हणजे खूप आनंद होतो. कोणाकोणाच्या नावाने पळतो दादा?
बैल आत्ता हा शैलेश भाऊ पवार, सुनील शेठ शिंदे आणि राहुल उचकल वीर या नावाने बैल पळतो.
वीर. बर, या नावाने पळतो. आणि आज गटाला किती वेळात पळाला तुम्ही?
गटाला चौसष्टमध्ये पडलो सहा नंबर तासाव आणि सेमीला पाचव्या सेमीत पडलो चार नंबर तासाव आणि फायनलला सहा नंबर सहा सहा नंबर झाला आमचा कडनी, एक नंबर तासाव.
हां, सेमीला? बर, एक नंबर तासावर सहा नंबर झाला. मित्रांनो, कडेने पळून सहा नंबर केला कडे आणि महाराष्ट्र केसरीच्या मैदानात केला.
हा कडनी पळून सहा नंबर झाला.
पल्ल्याविषयी काय सांगा? पल्ला एक हजार प्लस होता.
पल्ला एक हजार प्लस होता, पण बैलाला काहीच अडचण नाही. बैल कमी रानाला पण तेवढाच बोलतो आणि निकालाला बैल लय हावर आहे.
हो आहे, आणि ते त्यांनी दाखवून दिला आज.
हा हा ती त्याने आज जाऊन दिलं.
चालतंय दादा, तुम्हाला मकर संक्रांतीची शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि असंच कायम वर्षभर गुलालात राहा.
तुम्हाला पण हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा. आणि विशेष म्हणजे जाता आता चालक कोण होतं
चालक ह्याचे होते अक्षय ड्रायव्हर.
गटाला? अक्षय ड्रायव्हर. बरं, चला, त्यांचं पण अभिनंदन आणि तुमचंही अभिनंदन.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा.